आम्ही आता निघालो आहे युनिव्हर्सल स्टुडिओजला. आमची मिस झाली आहे बस. जस्ट एक मिनिटांनी आम- आम्हाला दिसत होती, बट आम्ही पकडू नाही शकलो. तर आता आम्ही मेट्रो स्टेशन चाललो आहे. तर आम्हाला वॉक करत जायचं आहे. तुम्ही व्ह्यू बघा, काय अमेझिंग व्ह्यू आहे. हा व्ह्यू ऑन आम्ही वॉक करत चाललो आहे. फुल फोर लेन रोड आहे दोन्ही साईडनी. तर आता आम्ही थोड्याच वेळात मेट्रो पकडणार आहे. ऑलमोस्ट एक तासाचा ट्रॅव्हल आहे युनिव्हर्सल स्टुडिओजला. नऊ वाजता सुरू होते युनिव्हर्सल स्टुडिओज. नऊ ते नऊ सकाळी ते रात्री नऊ वाजेपर्यंत उघडं असते. तर आम्ही प्रयत्न करतो ऑलमोस्ट दहाच्या आधी पोचून जायचा. आमच्याकडे एक्सप्रेस पासेस आहे, त्यामुळे लवकर आतमध्ये जाता येईल. बट सिन्स आज ब्लॅक फ्रायडे आहे, त्यामुळे खूप गर्दी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता बघू किती वेळ लागतो. तर पहिले आम्ही पोहोचायचा प्रयत्न करतो तिथं. मस्त वातावरण आहे आज सकाळी सकाळी. आम्ही निघालो आता. सगळे फोन्स चेक करताय कसं पोहोचता येईल आम्हाला लवकरात लवकर. तर आम्ही आता मेट्रो पिंक लाईनचा रूट घेणार आहे, कारण की आमची बस मिस झाली आहे. त्यामुळे आम्ही बस थोड्या वेळात पोहोचलो. आता इथून खाली जायचं आहे आणि मग एट थर्टी थ्रीला एक्झॅक्टली आमची मेट्रो आहे. आता एट थर्टी झाले आहे. बघू किती वेळात आम्ही तिथं पोहोचू शकतो. वेळेत पोहोचायचा प्रयत्न करू. आणि आमच्याकडे मेट्रो कार्ड नाही आहे, तर ते पण बघावं लागेल की मेट्रो कार्ड लगेच घेऊन नवीन सुरुवात करावं लागेल. तर आम्ही आलो आहे मेट्रो स्टेशनला, बट जे नेक्स्ट अवेलेबल मेट्रो आहे ती ऑलमोस्ट आहे नाईन नाईन्टीनला. त्यामुळे आम्ही विचार केला की लवकर पोचायचं आहे, तर आम्ही कॅबच करतो आहे. ऑलमोस्ट ट्वेंटी डॉलर्स पडते बर्बँक स्टेशन डाऊनटाऊनपासून कॅब. तर आम्ही बस आता कॅब घेऊ आणि तिथं पोचू आणि त्यानंतर मी तुम्हाला एक सगळं चेक इन वगैरेचा प्रोसेस दाखवतो, एक्सप्रेस लाईन कशी असते ते. आता युनिव्हर्सलच्या पार्किंगमध्ये आता सध्या तरी काही गर्दी दिसत नाही आहे. Universal theme park, city walk आणि सिनेमाज लेवल एटला आहे. आता आम्ही लेवल सेवनला सेवनच्या पार्किंगमध्ये. मला असं जायचं आहे. त्याचं एस्केलेटर्स आहेत. तर आम्ही पुढे चाललो आहे वॉक करत आता. Good morning. तर सगळ्यांचे तिकीट्स चेक होत आहे. ऑलरेडी लाईन सुरू झाल्या आहेत. सगळे लोक क्यूमध्ये लागत आहेत त्यांचे तिकीट्स चेक करायसाठी, बॅग्स चेक करायसाठी. तर बस आता आम्ही निघालो आहे.
Welcome to Universal Studios Hollywood.
आता आम्ही लाईनमध्ये लागू. इकडे मागे आम्ही फोटोज काढले. युनिव्हर्सल स्टुडिओचा ग्लोब आहे. आता आम्ही चाललो आहे पुढे. मी तुम्हाला दाखवतो सगळं एक्झॅक्टली कसं आहे. एंट्रन्सला आहे, एंट्रन्स आहे इथं. फक्त आम्हाला आमचे तिकीट्स स्कॅन करून घ्यायचे. आता आम्ही फक्त आमच्या बॅग्स वगैरे स्कॅन करून घेतल्या आणि मेटल डिटेक्टर्सवाल्या गोष्टी त्यांनी स्कॅन करून घेतल्या. कोणी वेपन्स वगैरे काही आणलं आहे का, आणि आता हा गेस्ट इथं पोहोचलेला आहे आणि हा व्यक्ती आम्हाला एक्सप्लेन करतोय की कुठल्या राईड्स पहिले गेल्या पाहिजे आणि कुठल्या राईड्सला जास्त गर्दी. आम्हाला त्या व्यक्तीने एक्सप्लेन केलं की कुठं गेले पाहिजे. तर सगळ्यात पहिले आम्ही निंटेंडोचा एक्सपिरियन्स केला पाहिजे असं तो बोलला, कारण की त्याची लाईन मोठी होते आणि ते सगळ्यात शेवटी आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही ते एक्सपिरियन्स करून घ्या आणि त्याच्यानंतर परत चालत या आत अ, मागच्या साईडला, म्हणजे स्टार्टिंगच्या साईडला त्या, आणि तसं तुम्ही सगळ्या गोष्टी कव्हर करू शकतात. बट बेस्ट राईड तो बोलला की हॅरी पॉटरची बकबिकवाली राईड आहे, अ, जी की सुरू झाली आहे. त्याच्या पण लाईन्स खूप जास्त फास्ट वाढणार आहे. तर आता आम्ही पहिले निंटेंडोचा एक्सपिरियन्स करून घेणार आहे.
Mexico, bienvenidos! Hola. We love it. We love to see it, huh?
Seriously, how nice is it? Oh, look at that hair.
गोष्ट, मी हॅरी पॉटरचा खूप मोठा फॅन आहे. आणि काय मस्त एंट्रन्स आहे, काय बनवलंय त्यांनी, एक नंबर एक्सपिरियन्स आहे हा. मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि इथं ट्रेन आहे. हा एक्सपिरियन्स बेस्ट आहे. मी बटर बियर पण ट्राय करणार आहे. क्या बात, क्या बात. हनी ड्यूक पण आहे इथं. तर आता इथं लोअर लॉट आहे आणि एस्केलेटर्स आहे इथं. तर चार लेवल्स खाली जायचं आहे आम्हाला निंटेंडोच्या एक्सपिरियन्ससाठी. आम्ही सगळ्यात वरच्या लेवलला होतो. तर आता मी तुम्हाला दाखवतोय की कुठे आहे निंटेंडोचा एक्सपिरियन्स आणि तुम्ही हा व्ह्यू बघा. मी तुम्हाला परत एक एस्केलेटर खाली घेऊन जायचं आहे, चार लेवल्स खाली जायचं आहे. हे सिनिक व्ह्यूजचे असे इथं फोटोज वगैरे लावले त्यांनी. आणि ही काइंड ऑफ दुर्बीन आहे, याच्यामध्ये कॉईन्स टाकायचे आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. पण आम्ही खूप वेळा केलं आहे ते, ते एवढं वर्थ नसते असं मला वाटते, बट तुम्हाला आवडू शकते. तुम्ही जर पहिल्यांदा एक्सपिरियन्स नाही केला तर तुम्ही ते एकदा ट्राय करू शकता. माधुरी बघ काहीतरी दाखवत आहे.
आपण तिकडे चाललोय.
माधुरी दाखवते आहे की ते निंटेंडो वर्ल्ड आहे तिकडे आणि आपण तिकडे चाललो आहे. तर आता दोन फ्लोअर्स अजून, दोन लेवल्स अजून खाली जायचं आहे आणि आम्ही तिथं पोहोचून जातो. आम्ही आता नेक्स्ट एस्केलेटर घेतोय. द ममीच्या राईड्स वगैरे आहे आणि जुरॅसिक वर्ल्ड आहे इथंच लगेच. तर तुम्ही बघू शकता त्यांनी पूर्ण सेट बनवलेला आहे जुरॅसिक वर्ल्डचा इथं. खूपच छान आहे. इथं धबधबा पडतो आहे. अर्बन आउटफिटर्स आहे, कॅरेक्टर शॉप्स आहेत, पॉपकॉर्न, ड्रिंक, स्नॅक्स सगळं मिळतं इथं. ही द ममीची राईड आहे पूर्ण. रिव्हेंज ऑफ the mummy असं नाव दिलं त्यांनी आणि काय कूल केलेलं आहे. तिथं समोर ट्रान्सफॉर्मर्स ची पण राईड आहे. तर आपण सगळ्या राईड्स करणार आहे, मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि आता पहिले आम्ही निंटेंडो वर्ल्ड करणार आहे आणि असं खाली खालून मग परत वर जाऊन. तर आता ही लोक स्टारबक्सच्या त्यांच्या ड्रिंकसाठी वाट पाहत, पॉपकॉर्न्स वगैरे, म्हणजे आतमध्ये खायला सगळं आहे आणि असे काही एक्स्ट्रा वॅगन प्राइसेस पण नाही आहे. आता स्टारबक्सची कॉफी वगैरे यांनी ऑर्डर केली तर सेमच, ऑलमोस्ट सगळे सेम प्राइसेस होते, अं, जे तुम्हाला बाहेर पण मिळणार, जे की चांगलं आहे. म्हणजे अं, आपल्याला, मला असं वाटत होतं पर्सनली की खूप एक्सपेन्सिव्ह असणार इथं आतमध्ये खायचं वगैरे सगळं, तर त्यामुळे आम्ही थोडं विचार केला होता की सकाळीच खाऊन निघू, बट सिन्स आम्ही लेट झालो त्यामुळे आम्हाला सकाळी काही खाऊन निघता पण नाही आलं. आणि चांगलं आहे, म्हणजे इथं सगळं आम्ही खाऊ शकतो. छान पॉपकॉर्नचा वास येतोय आता मला आणि पॉपकॉर्न खायची इच्छा होत आहे, बट थोडं आरामात, कारण की आपल्याला राईड्स पण करायच्या आहे, त्यामुळे सगळं बघून खाणं पिणं करावं लागणार आहे. बट खूप अमेझिंग आहे. मी म्हणेल, मी सगळ्यांना रेकमेंड करेन की तुम्ही युनिव्हर्सल हॉलिवूड या. तर फायनली आता यांनी कॉफी आणि खायला घेतल्यानंतर आम्ही पोहोचलोय निंटेंडो वर्ल्ड. आता आम्ही राईड्स करणार आहे. आमच्याकडे एक्सप्रेस पासेस आहे, तर प्रत्येक राईड साठी एक एक्सप्रेस पास तुम्ही यूज करू शकता, ज्यांनी तुम्ही किती पण मोठी लाईन असली तरी तुम्ही एक्सप्रेस लाईनमध्ये जाणार आणि लवकरात लवकर तुम्हाला ते राईड ॲक्सेस करता येणार. तर तुम्ही बघू शकता, यांनी स्टारबक्सची कॉफी घेतली यांनी आणि मृणाल मजा करते. तिने बनाना बनाना काय घेतलंय?
Banana walnut pecan loaf.
Banana walnut pecan loaf. निंटेंडोचा world असा आहे आणि हे त्याचं एंट्रन्स आहे, कलरफुल आहे, एकदम छान आहे. आणि हे आहे, आता आम्ही एंटर करतो आहे निंटेंडो वर्ल्डमध्ये. तुम्ही बघा काय अमेझिंग आहे. लहान मुलांना तर इतकी मजा येणार आहे की बस. लोक सगळं दुसऱ्या लाईनमध्ये वेट करताय आणि सिन्स आमच्याकडे एक्सप्रेस तिकीट्स आहे, आम्ही एकदम फ्रीली चाललो आहे, मोकळे पुढे चाललो आहे. नाईन्टी मिनिटचा वेट आहे नॉर्मल क्यूमध्ये जर तुम्ही आले तर, बट जर तुमच्याकडे एक्सप्रेस असलं तर तुम्ही एकदम पटापट जाऊ शकता. तर एवढी मोठी लाईन आम्ही स्किप करून पुढे चाललो आहे एक्सप्रेस तिकीट असल्यामुळे. आणि खूप जास्त एक्स एक्सपेन्सिव्ह नाही आहे एक्सप्रेस तिकीट. आणि एक्सप्रेस तिकीटवाले बघा इथं ते घाई घाई करताय. तर आम्ही पोहोचलो आता. बस, नेक्स्ट राईड आम्हाला जाऊ देणार आहे इथं. तर आम्ही आमच्या फायनल डेस्टिनेशनला पोहोचलोय, जिथं अ, त्या राईड्स पण पिक करायच्या आहे. आता ही लोक बसली आहेत, त्याच्यानंतर आम्ही बसणार आहे. तर आम्ही आता जस्ट ट्रान्सफॉर्मरची राईड करून आलो आहे आणि तुम्ही बाहेर बघू शकता,
Get out. I go. Don't come back. Or get hit by a truck.
खूप अमेझिंग आहे इथल्या राईड्स. मी रेकमेंड करेल की ट्रान्सफॉर्मरची राईड जरूर करा तुम्ही. एकदम थ्री डी एक्सपिरियन्सेस आहे, नेक्स्ट लेवल आहे. जरूर ट्रान्सफॉर्मरची राईड करा आणि मी तर म्हणेल सगळ्यात पहिले करा, कारण की गर्दी होऊन जाते फार.
The secret of Ursun.
तर आम्ही आता चाललो आहे the Revenge of the Mummy राईडला आणि आमच्याकडे इथं पण एक्सप्रेस तिकीट्स आहेत. लोक समोर चालले गेले आहेत, तर मी त्यांना पटकन ट्रॅक करतो आणि त्यांच्यासोबत जायचा प्रयत्न करतो. सो ऑलमोस्ट मी पकडलं त्यांना. आता एक्सप्रेस तिकीटने चाललो आहे आम्ही. एक्सप्रेस एंट्री खूपच लवकर होऊन जाते आमच्या, पटापट सगळ्या राईड्स होत आहे. मजा येईल. मी एक्सपिरियन्स शेअर करतो तुमच्यासोबत. मी आतल्या रेकॉर्डिंग्स नाही टाकू शकत, कारण की प्रोप्रायटरी आहे ते खूप. अं, आणि ठीक आहे, बट बाकी आउटसाईड अमेझिंग आहे. तुम्ही या नक्की. आम्ही आता ही राईड करणार आहोत.
ही जुरासिक वर्ल्डची राईड आहे. आम्ही आता ही राईड करण्यासाठी जाणार आहोत. सिन्स मी आतला नाही दाखवू शकत, तिथं एक डायनासोर दिसतो आहे रॅप्टर एन्काउंटरचा. तर आम्ही ही जुरासिक वर्ल्डवाली राईड करणार आहे आता. तर आता आम्ही एंटर करतोय त्या राईडसाठी जुरासिक वर्ल्डमध्ये आणि आम्ही एक्सप्रेसच्या लाईनमध्ये लागणार आहोत. मी तुम्हाला दाखवतो आता. ही इथं एक्सप्रेसची लाईन आहे. इथं डायनो प्ले फॉर किड्स पण आहे, डायनासोर सोबत खेळायसाठी काही असेल तर. हे जुरासिक आउटफिटर्स. आणि आता आम्ही एक्सप्रेसच्या लाईनमध्ये जाणार आहोत. तर आता आम्ही हनीड्यूक चाललो आहे, जिथं सगळे चॉकलेट्स मिळतात. तर तो एक्सपिरियन्स आहे. हॅरी पॉटरमध्ये जे चॉकलेट्स होते, टोड्स, त्याच्यानंतर तो जम्पिंग फ्रॉग, ते डंबलडोर वगैरे, त्यांचे स्टिकर्स वगैरे कलेक्ट करायचे, तर तुम्ही इथं बघू शकता, इथं दाखवता येते. तर आम्ही आता चॉकलेट स्टोअरमध्ये चाललो आहे. मुलाला थोडेफार चॉकलेट्स घ्यायचे आहे. सगळं पॅकेट्स घ्या, तुम्हाला जे अला कार्ट पाहिजे, जे पण कॅन्डीज पाहिजे, तुम्ही ते एका पॅकेटमध्ये भरून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याकडून त्याचे पैसे भरून टाका आणि तुम्ही तसे घेऊन जाऊ शकता. तर तुम्ही सॉर्टेड पण घेऊ शकता, असॉर्टेड सगळे चॉकलेटच्या कॅन्डीज. इथं बॅग्स वगैरे पण आहे, सोवेनिर्स आहे, ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर इथं सगळ्या पेस्ट्रीज वगैरे पण आहे, तर तुम्ही सगळं नीट बघू शकता. तर पेस्ट्रीज वगैरे घेऊ शकता तुम्ही डिफरंट टाईप्सच्या. आणि मृणाल छत्री आवडली आहे, छान वाली हॉगवर्ट्सची, तर ही ती बघते आहे. तुम्हाला मी दाखवतो. डिफरंट टाईप्स ऑफ पेस्ट्रीज आहे इथं. पंपकिन पेस्ट्रीज आहे, कपकेक्स आहे, फन पंपकिनचे केक्स आहे, which hat cupcake आहे, डिफरंट टाईप्सचे आहे. हे हाय, चॉकलेट फज आहे, बटर बिअर फज आहे. त्याचा मेन्यू आहे आणि ओव्हरऑल असं हे स्टोअर आहे. हे त्या मुलाला स्पेल करायला शिकवत आहे ऑलिव्हँडर्सच्या वँडने आणि त्याच्यानंतर जादू कशी होईल असं ते दाखवत आहे. लहान मुलांसाठी एक्साइटिंग गोष्ट आहे ही खूप. इथं एक दरवाजा आहे, त्या दरवाजावर ते स्पेल करायला लावत आहे. तर बघू आता काय एक्झॅक्टली होते त्या मुलाला ते स्पेल शिकवल्यानंतर.
त्यांनी बरोबर स्पेल बोलला येतो तर तिकडे सगळ्या चेन्स मूव्ह होत आहे आणि आवाज येतोय त्याचा. आता तो दुसरी स्पेल करायला लावतो त्याला. तर तो अलोहोमोरा असं बोलला आणि ते गेट उघडतंय आता आणि त्याचा त्या थ्री हेड्स डॉगचा आवाज येतोय आणि स्मोक बाहेर येतोय. क्रेझी एक्सपिरियन्स आहे लहान मुलांसाठी. तर आता आम्ही या ॲलीमध्ये चाललो आहे. बघू आता इकडे काय नवीन बघायला मिळते. यांनी खूप छान पूर्ण हॅरी पॉटर एक्सपिरियन्स ठेवला आहे. काही काही लोक इथं सगळे आउटफिट्स घालून आले आहेत. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता या स्टोअरमध्ये चाललो आहे. हे दरविश आणि बँक्स आहे आणि इथं आम्ही आता आम्हाला किचन मॅग्नेट्स बघायचे आहे किंवा काहीतरी सुवेनीर बघायचं की जे आम्ही घेऊन घेऊन जाऊ शकतो. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं खूप छान छान गोष्टी आहे ज्या तुम्ही बाय करू शकता, जे तुम्हाला आवडेल असं. आणि हे पूर्ण असं वरपर्यंतचं स्टोअर आहे. इथं तुम्ही स्वेटर्स वगैरे हॅरी पॉटर थीमचे सगळ्या गोष्टी घेऊ शकतात. आणि मृणालला हे आवडलेलं आहे. मृणाल आता टाईम ट्रॅव्हल करणार आहे थोड्याच दिवसामध्ये. आणि तुम्ही इथं बघू शकता, इथं निंबस टू थाउजंड वगैरे असे. तर आम्ही आलोय आता ऑलिव्हँडर्सच्या वॉन्डवाल्या स्टोअरमध्ये. सगळीकडे बॉक्सेस ठेवले आणि तुम्ही वॉन्ड्स घेऊ शकता, इथं बाय करू शकता. तुम्ही बघू शकता, इथं सगळे डबे ठेवलेले आहेत, जसे तुम्ही हॅरी पॉटर मूवीमध्ये बघितले असाल. प्रत्येक डब्यावर जसे नंबर्स वगैरे लिहिलेले आहेत आणि कॉन्टेंट्स लिहिलेले आहेत की कुठल्या कॉन्टेंटपासून त्या वॉन्ड्स बनलेल्या आहे आणि कोणत्या टाईपच्या वॉन्ड्स आहे. तुम्ही बघू शकता सगळे. तर आता आम्ही ट्राय करणार आहे बटर बियर. फेमस हॅरी पॉटरमध्ये जे दाखवतात ते सगळे हॉग्समीडमध्ये पितात. तर आता आम्ही तेच ट्राय करणार आहे. मी तुम्हाला दाखवतो की केवढ्याची मिळते ती आणि कशी आहे. तर आपण बघू. आता आम्ही लाईनमध्ये लागलो आहे बटर बियर घ्यायसाठी. तर इथं बटर बियर कशी मिळते तर याच्यामध्ये, तर आम्ही आता थोडं वेळात घेऊ आणि मी तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता घेतोय, मृणाल पे करते त्याच्या याच्यासाठी. ते बटर बियर तिकडे बनवत आहेत. तर आता इथं ते बटर बियर भरून देत आहेत. आम्ही कोल्ड बटर बियर घेतली आहे. तुम्ही कोल्ड किंवा आईस्ड घेऊ शकता. तर आम्ही कोल्ड बटर बियर घेतलेली आहे आता आणि आम्ही चाललो. बटर बियर मिळाली. आता मी टेस्ट करून पाहतोय की कशी आहे. एकदम स्वीट आहे आणि खूप छान आहे. मी एक्सप्लेन नाही करू शकत एक्झॅक्टली कशी सारखी लागते, बट खूप छान आहे. मृणाल, तू ट्राय करायचा.